राज्यात 288 विधानसभा मतदारसंघातून वेगवेगळ्या पक्षाचे आमदार झाले, पण यात कोणत्या पक्षाचे किती विद्यमान, किती माजी आमदार जिंकले आणि किती नवे चेहरे आमदार झाले पाहूया. भाजपचे 33 जण हे पहिल्यांदा आमदार झाले. शिवसेना शिंदे गटाचे 15, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 8, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे 10, काँग्रेसचे 6, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे 4, JSS पक्षाचा 1, PWPIचा 1 आणि 1 अपक्ष पहिल्यांदा आमदार झाले. तर ज्यांना मतदारांनी पुन्हा संधी दिली आहे असे माजी आमदार कुणाचे किती झाले ते पाहूया. भाजपचे 10, शिवसेना शिंदे गटाचे 8, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 2, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा 1, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे 2 आणि 1 अपक्ष असे माजी आमदार पुन्हा निवडून आले. तर यंदा विद्यमान आमदारांनाही मतदारांनी पुन्हा संधी दिली आहे. असे कोण आणि किती आहेत ते पाहूया. भाजपचे 89 विद्यमान आमदार पुन्हा निवडून आले. शिवसेना शिंदे गटाचे 34, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 31, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे 9, काँग्रेसचे 10, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे 4, समाजवादी पार्टीचे 2, RSPचा 1, AIMIMचा 1, RYSPचा 1, CPMचा 1, RSPAचा 1 अशा विद्यमान आमदारांना मतदारांनी पुन्हा संधी दिली आहे.